नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलवर परत एकदा आपलं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मराठी मीडियम आणि सेमी इंग्लिश मीडियमसाठी दुसरं लेक्चर घेत आहोत भाषा अभ्याससाठी. पहिला आपण ह्याच्यावरती समास संदर्भात लेक्चर घेतलं आहे. त्यामध्ये आपण द्विगु समास, कर्मधारय समास आणि द्वंद्व समास या संदर्भात व्यवस्थित माहिती घेऊन त्यावरती आपण एक एक्सरसाइज पण सोडवला आहे. आता आपण मराठी मीडियम आणि सेमी इंग्लिश मीडियमसाठी विचारला जाणारा व्याकरण घटकांवर आधारित दुसरा भाग शब्दसिद्धी या संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. हा सुद्धा जो घटक आहे तो 2 गुणांसाठी विचारला जातो. शब्दसिद्धीमध्ये वेगवेगळे जे प्रकार येतात ते मी इथे लिहून ठेवले आहेत बघा. पहिला आहे प्रत्यय लावून शब्द तयार करा, दुसरा आहे उपसर्ग लावून शब्द तयार करा आणि तिसरा आहे प्रत्यय उपसर्ग अभ्यस्त यामध्ये वर्गीकरण करा. अशा प्रकारचे प्रश्न 2 गुणांसाठी शब्दसिद्धीवरती विचारले जातात. तर आपण त्याबद्दल आता सविस्तर माहिती घेऊया. हा शब्दसिद्धी टॉपिक समजून झाल्यानंतर काही प्रश्न मी तुम्हाला स्वतः सोडवून देणार आहे, तर काही प्रश्न मी तुम्हाला सोडवण्यासाठी देणार आहे. त्याचे आन्सर्स तुम्ही कमेंटमध्ये टाईप करून टाका, जेणेकरून मलाही समजेल की तुम्हाला हा टॉपिक व्यवस्थित समजला आहे की नाही. चला तर मग सुरू करूया शब्दसिद्धी या टॉपिकला. तर पहिला मी घटक घेतला इथे प्रत्यय घटित शब्द. प्रत्यय घटित शब्द म्हणजे काय? शब्दाच्या पुढे एक किंवा अधिक अक्षरे लावून तयार होणाऱ्या शब्दाला प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. म्हणजे आपल्याकडे एखादा शब्द आहे आणि त्याच्या पुढे आपण त्याला काहीतरी जोडलं आणि त्याच्यामुळे एक नवीन शब्द तयार झाला तर त्याला प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. जसं की मग काही प्रत्ययांची खाली उदाहरणं दिली आहेत, ती बघितल्यावर तुम्हाला प्रत्यय घटित शब्द कसे काय लिहितात हे समजेल व्यवस्थित. तर पहिलं उदाहरण बघा, ह्याला प्रत्यय असे म्हणतात. ह्या बाजूला जे सगळे मी लिहिलेत ते अक. लेख हा एक शब्द आहे, लेखला मी अक लावला की लेखक शब्द तयार झाला. पालक, गायक अशा प्रकारे अक लावून तयार झालेले शब्द झाले, हे प्रत्यय लावून झालेले शब्द तयार झाले. अनीय हा एक दुसरा प्रत्यय आहे. अनीय, माननीय, रमणीय, वंदनीय. ई रहिवासी, त्यागी, भाषी. आता हा दीर्घ ई आहे, त्यामुळे हे जे प्रत्यय आहेत ते पण दीर्घच लिहायचे. इत सदोदित, आनंदित हा ऱ्हस्व ई आहे, त्यामुळे हे जे प्रत्यय आहेत ते पण ऱ्हस्वच लिहायचे. इन कुलीन, शालीन, विलीन. त्याच्यानंतर बघा, साधारणतः हेच प्रत्यय तुम्हाला थोड्याफार प्रमाणात एक्झामला विचारले जातात. त्व जडत्व, गुरुत्व. कीय राजकीय, परकीय. मान श्रीमान, धनवान. मंत श्रीमंत, गुणवंत आणि करी वारकरी, शेतकरी. अशा प्रकारे शब्दाच्या पुढे एखादं अक्षर किंवा एकापेक्षा जास्त अक्षरं लावून आपण प्रत्यय घटित शब्द बनवू शकतो.
आता आपण पाहूया उपसर्ग घटित शब्द कसे बनवले जातात. मूळ शब्दाच्या मागे म्हणजे आधी एक किंवा अनेक अक्षरे लावून जे शब्द बनवले जातात त्या शब्दांना उपसर्ग शब्द असे म्हणतात. आता उपसर्ग कोणते कोणते आहेत ते आपण थोडक्यात बघूया. पहिला अनु, अनुकरण, अनुवाद, म्हणजे हे पहिला लावलंय ना उपसर्ग, जो पहिले शब्द आपण लावतो, पहिली अक्षर लावतो त्याला उपसर्ग असं म्हणतात. अप, अपघात, अपमान. त्यानंतर बघा आ, आमरण, आजन्म. उप, उपवास, उपाध्यक्ष. प्र, प्रभाव, प्रमाण. वि, विख्यात, विसंगती. अव, अवजड, अवघड. भर, भर दिवसा, भरधाव. नि, निनावी, निकामी. ऐन, ऐनवेळी, ऐन दुपारी. अशा प्रकारे उपसर्ग घटित शब्द लिहिले जातात. आता काही काही वेळा मुलं कसे गोंधळतात उपसर्ग आणि प्रत्ययमध्ये, की त्यांना कळत नाही उपसर्ग आधी लावायचा की प्रत्यय आधी, ह्याच्यामध्ये ते गोंधळतात. त्यासाठी तुम्हाला एक क्ल्यू सांगते. आता आपली जी मराठी मुळाक्षरे असतात त्यामध्ये स्वरामध्ये उ येतो, उपसर्गामधला उ, आणि प हा शब्द नंतर येतो. मग ह्यावरनं लक्षात ठेवा की जो पहिला येतो उ, म्हणजे उपसर्ग हा नेहमी आधी लागतो आणि प नंतर येतो, म्हणजे प्रत्यय नेहमी नंतर लागतो, म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही. आता ह्याचा तिसरा प्रकार आहे अभ्यस्त शब्द. अभ्यस्त शब्दामध्ये मी त्याचे उपप्रकार इथे दिलेत तुम्हाला, पण ते काय एक्झामला तुम्हाला विचारत नाहीत, फक्त अधिक माहितीसाठी दिली आहेत. फक्त अभ्यस्त शब्द बनवा किंवा अभ्यस्त शब्द लिहा अशा प्रकारेच तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर पहिला प्रकार आहे पूर्णाभ्यस्त, म्हणजेच एक शब्द पुन्हा पुन्हा येतो, जसं की पुढे पुढे, भरभर, हळूहळू, एक एक. त्यानंतर अंशाभस्त. अंशाभस्तमध्ये शब्द तसाच पुन्हा न येता त्यातील एखादे अक्षर वेगळा येतो, जसं की रमत गमत, शेजारी पाजारी, उद्या बिद्या. रमत, शेजारी, उद्या ह्या शब्दांना काहीतरी अर्थ आहे, पण त्याच्याबरोबर जे पुढे शब्द लागलेत गमत, पाजारी किंवा बिद्या, ह्याला काहीही अर्थ नसतो, फक्त ते असेच यमक जुळवण्यासाठी म्हणून तिथे दिलेले असतात, आपण वापरतो. त्याच्यानंतर आहे अनुकरणवाचक शब्द. अनुकरणवाचक शब्दामध्ये ध्वनिवाचक शब्दांचा समावेश होतो, जसं की वटवट, गडगड, किरकिर अशा प्रकारे अनुकरणवाचक शब्द असतात. थोडक्यात अभ्यस्त शब्द हे अशा प्रकारे असतात, एवढं लक्षात ठेवा. पुढे पुढे, भरभर, हळूहळू, रमत गमत, शेजारी पाजारी, वटवट, किरकिर आणि गडगड. परीक्षेला जो 2 मार्कासाठी प्रश्न विचारला जातो तो कशा प्रकारे विचारला जाऊ शकतो ते आता आपण बघूया. विचारला जाणाऱ्या प्रश्नांचे स्वरूप. एक तर तुम्हाला अशा प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो, प्रत्यय लावून शब्द तयार करा. मग आता प्रत्यय दिलाय त्यांनी, अनीय प्रत्यय लावून शब्द तयार करा. मग तुम्हाला 2 शब्द तिथे लिहावे लागतात. आता मी इथे वंदनीय आणि श्रवणीय असं उदाहरण घेतलंय तुम्हाला समजण्यासाठी म्हणून.
एकच शब्द लिहिला तर अर्धा मार्क मिळणार, दोन शब्द लिहायचे म्हणजे अर्धा आणि अर्धा प्रत्येक शब्दाला मार्क असतो. अशा प्रकारे तुम्हाला 2 गुण मिळणार. त्याच्यानंतर उपसर्ग लावून शब्द तयार करा. मग उपसर्ग तुम्हाला दिला जातो की कुठला लावा तो, आणि त्याप्रमाणे तुम्ही उपसर्ग लावून शब्द तयार करायचा असतो. भर उपसर्ग लावून शब्द तयार करा. भर दिवसा, भर धाव हे आपण उपसर्ग, उपसर्ग म्हणजे काय बोललेले मी, जे अलीकडे लावतात आणि प्रत्यय म्हणजे जे नंतर लावतात. तिसरा अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो, दिलेल्या शब्दांचे वर्गीकरण करा. अवजड, गडगड, लेखक, वटवट हे जे शब्द आहे त्याचं तुम्हाला प्रत्यय घटित, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त शब्द यामध्ये वर्गीकरण करायचं आहे. मग आता अवजड हा काय आहे, अव हा उपसर्ग लावलेला आहे म्हणून हा उपसर्ग घटित शब्द झाला. गडगड दोनदा आलाय ना, म्हणजे हा अभ्यस्त शब्द झाला. लेखक क लागलाय नंतर म्हणजे हा प्रत्यय घटित शब्द झाला. वटवट हा अभ्यस्त शब्द झाला. आणि चौथा ह्याच्यावरती असा प्रश्न विचारला जातो की खालील शब्दापासून अभ्यस्त शब्द तयार करा. शब्द दिलाय फाटका आणि दुसरा बारीक. मग अभ्यस्त शब्द म्हणजे काय, परत परत येतो असं सांगितलंय ना, म्हणजे फाटका तुटका किंवा बारीक सारीक. पहिल्या शब्दाला अर्थ आहे, दुसऱ्या शब्दाला त्याच्या काहीही अर्थ नसतो, फक्त यमक जुळवण्यासाठी म्हणून तो लिहिलेला आहे. अशा चार प्रकारचे प्रश्न एक्झामला तुम्हाला ह्या घटकावर विचारले जातात. आतापर्यंत आपण दोन व्याकरण घटकावर आधारित कृती बघितल्या आहेत, समास आणि शब्दसिद्धी. त्यापैकी पेपरमध्ये आलेले काही प्रश्न बघूया आपण आता. समास, खालील वाक्यातील सामासिक शब्द ओळखा व त्याचा विग्रह करा. पहिला काय आहे शब्द दिलेला, नवरात्रात ठिकठिकाणी गरबा नृत्य चालते. आता इथे सामासिक शब्द कुठला आहे तर नवरात्र. आणि नवरात्रमध्ये पहिला जो नव हा काय झाला आहे, अंकाशी संबंधित शब्द आहे, म्हणजे हा द्विगु समास आहे. आणि दुसरा दिलाय त्यांनी कोपऱ्यावरच्या मंडईत भाजीपाला चांगला मिळतो. आता ह्यामध्ये सामासिक शब्द कुठला आहे तर भाजीपाला. भाजीपालामध्ये इतरही गोष्टी समाविष्ट होतात ना, त्यामुळे भाजीपाला वगैरे असा ह्याचा विग्रह होणार आणि त्याचा समास होणार समाहार द्वंद्व समास. आता आपण शब्दसिद्धी यावरती आलेल्या काही कृती बघूया. खालील शब्दांपासून अभ्यस्त शब्द बनवा. पहिला दिलाय शेजारी, शेजारी पाजारी. नंतर दिलाय धक्का, धक्का बुक्की. त्यानंतर दिलाय प्रश्न वी हा उपसर्ग लावून तयार होणारे दोन शब्द लिहा. मग आपण मगाशीच बघितलेत दोन, कुठले कुठले सांगा, विख्यात आणि विसंगती. अशा प्रकारे ह्याची उत्तरं तुम्हाला परीक्षेमध्ये लिहायची आहेत. ही कृती पत्रिका मी तुम्हाला सोडवण्यासाठी दिली आहे. ही सोडवून ह्याचे आन्सर्स मला कमेंटमध्ये टाईप करून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.